आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. महाराष्ट्रातील सर्व शाळांना ऑगस्ट महिन्यातील 15, 16 आणि 17 तारखेला सुट्टी राहणार. काय आहे कारण, पाहूया सविस्तर. 4 ऑगस्ट 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र स्कूल हॉलिडे ऑगस्ट 2025. ऑगस्ट महिना सुरू होण्याच्या आधी विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी आणि शिक्षकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. यंदा ऑगस्ट महिन्यात महाराष्ट्रातील सर्व शाळांना विविध सण आणि खास प्रसंगाच्या निमित्ताने अनेक दिवस सुट्ट्या मिळणार आहेत. श्रावण महिन्याची सुरुवात झाल्याने सणाची रेलचेल सुरू होते. या महिन्यात अनेक धार्मिक, सांस्कृतिक सण साजरे केले जातात, जसे की रक्षाबंधन, दहीहंडी, गणेश चतुर्थी वगैरे. त्यामुळे राज्यातील शाळांमध्ये विशेष सुट्ट्याचे आयोजन करण्यात आले आहे. 10 ऑगस्ट रविवार नियमित साप्ताहिक सुट्टी. 15 ऑगस्ट शुक्रवार स्वातंत्र्य दिन आणि पारशी नववर्ष. 16 ऑगस्ट शनिवार गोपाळकाला दहीहंडी. 17 ऑगस्ट रविवार साप्ताहिक सुट्टी. 24 ऑगस्ट रविवार साप्ताहिक सुट्टी. 27 ऑगस्ट बुधवार गणेश चतुर्थी. 27 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर मुंबई व कोकण विभागातील शाळांना सलग 6 दिवस सुट्टी. गणेशोत्सवनिमित्त मुख्य ठळक बाबी. यावर्षी गणेशोत्सवामुळे मुंबई आणि कोकणातील शाळांना 27 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर दरम्यान सलग 7 दिवस सुट्ट्या देण्यात आली आहे. 15 ते 17 ऑगस्ट दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात शाळांना 3 दिवसाची सुट्टी मिळणार आहे. रक्षाबंधन, दहीहंडी आणि इतर सणाच्या निमित्ताने शाळा बंद राहतील. ऑगस्ट 2025मध्ये महाराष्ट्रातील शालेय विद्यार्थ्यांसाठी हा महिना भरपूर सुट्ट्याचा असणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसह शिक्षकांना हा काळ आरामदायक आणि सणासुदीचा अनुभव देणारा ठरेल. चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट, लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.